शेतकरी वर्गाचे अनेक प्रश्न जशीच्या तसे पडून आहेत ते मार्गी लागले नाहीत शेतकऱ्याला ना शेतीसाठी पैसे नाहीत शेतीच्या बीज पेरणी मशागती करता शेतकऱ्यांना तात्काळ कर्ज पुरवठा करण्यात आवा कारण शेतकऱ्यांचे आत्महत्याचे प्रमाण आर्थिक मदत न मिळाल्यामुळे वाढत चाललेले आहे शेतकऱ्यांना नवीन कर्ज ताबडतोब देण्यात यावे या मागणीचे निवेदन जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या तर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून मागणी तात्काळ मान्य न झाल्यास वीस जून नंतर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील यांनी माध्यमांद्वारे सरकारला दिला आहे नाही माझा शेवट स्वतः आमच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आम्ही माझी इच्छा होती की माझं आयुक्त कार्यालय इथं आपल्या सगळं आपल्या बोलावं कारण माझं ऑफिस माहीत झालं पाहिजे आणि या ठिकाणी मुद्दा मग की पत्रकार परिषदने काही नाही पण एक औपचारिक चर्चा आपल्यासोबत करावी की एक चांगल्या पद्धतीचं यश आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे पाटलांच्या नेतृत्वाखाली जागा नेतृत्वाखाली राज्यातून आलं आणि त्याचा एक आनंद आमच्या कार्यकर्त्यात मोठा उत्साह आहे आणि आता आम्ही आजपासून या कामाला आम्ही सुरुवात करतो आहे की अकरा तारखेपासून जिल्ह्याचा दौरा करतो आहे जे आम्ही भागात जातो आहे शेतकऱ्याच्या बांधावर ठेव जाणार आहे तसेच वर्धापनीचा हात वर्धापंधींचा हात दाखवला आहे आणि त्याच्या आधी परत आम्ही कामात गुंतव भेट होणार नाही म्हणून आपल्याशी भेट व्हावी चर्चा व्हावी आणि हा आमचा जो काही आनंद आहे तर हा आनंद द्विगुणित करण्यासाठी कर आपण सगळे एकत्र भेटावं हा असा आमचा आज खरा उद्देश होता आणि आता भविष्यामध्ये आम्ही उद्यापासून अकरा तारखेपासून वर्धापन दिन झाला की अकरा तारखेपासून आम्ही विधानसभेच्या तयारी लागणार आहोत आम्ही आजपर्यंत आमच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये बोधबोध कमी त्या मोठ्या प्रमाणात केल्यात परंतु काही ज्या काही राहिल्या असतील त्याचा जा गावागाव जाऊन आढावा घेणं तसंच शेतकऱ्याला भेटणं शेतीच्या बांधावर जाणं शेतकऱ्याजवळ त्यांच्या जा ज्या अडचणी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही सत्तावीस तारखेला राजकारण निवेदन दिलंच आहे की आमचं म्हणणंच हे की देशामध्ये देशात सोडू द्या पण राज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे आता अनेक आमच्या जवळच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या आमच्या एका कार्यकर्त्याने आत्महत्या केली की कुठल्या राजेजवळ तर त्याचं तेच तेस कर्ज झालं होतं आणि आता शेतकऱ्याची मोठी अडचण अशी आहे की त्यांच्याकडे आता पी पी शेती करायला पीक कर्ज पीक एखादा शेतीला पैसा नाही आहे तो पैसा शेतीला नसल्यामुळे ते बँका त्यांना आता कर्ज द्यायला तयार नाही तर त्यांना एक तर त्यांचं पहिलं कर्ज आहे ना आता कर्ज मिळत नाही शेतकरी शेतकऱ्यांवर शेती पिकाला म्हणजे बी भरणाला शेती मशागतीला पैसा नाही आहे तर तेव्हा त्यांना आता नवीन कर्ज बँकाने ताबडतोब तात्काळ हे कर्ज दिलं पाहिजे याच्यासाठी कलेक्टरला आम्ही निवेदन दिलं आणि वीस तारखेपर्यंत ता अकरा ते वीस पर्यंत हा जिल्हा दौरा करून आम्ही आयुक्तालयासमोर आंदोलन छेडणार आहे की सर तोपर्यंत आम्ही त्यांना पत्र दिलंच आहे पण कर्जमाफी झाली नाही शेतकऱ्याला जर ताबडतोब नवीन कर्ज मिळालं नाही तर त्या प्रश्नासाठी विभागीय आयुक्तालयासमोर आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र चंद्र पवार यांच्या वतीने मोठं आंदोलन छेडणार आहे असे अनेक शेतकरी आमच्या संपर्कात रोज मला कमीत कमी दहा तरी शेतकऱ्यांचे सोडित असतात बा या बँकेत कर्ज पाहिजे की कर्ज देत नाही दे शेती कशी करायची अनेक ठिकाणी बाबा आम्ही असं असं शेती गहान खत करून दिलं गहान खत करून दिल्यानंतर मॉर्गेज करून घेतल्यावर तीन तीन महिने जर बँका कर्ज देत दे नसतील दे तर शेतकरी आत्महत्या करायची तर काय करतात तर त्याच्यासाठी मोठं आंदोलन करणार आहे आणि आम्ही त्यासाठी आव्हान करतो शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्याला त्रास होत असेल ज्या शेतकऱ्याला बँक कर्ज देत नसते किंवा जो शेतकरी आता आत्महत्याचा विचार करत असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही जिल्हाध्यक्ष आहे आमचे कार्याध्यक्ष आमचे शेतूबाई आहेत आम्हाला त्यांनी संपर्क करावा त्यांची मदत आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न प्रयत्न करू कारण आमच्या दहा जूनच्या वर्धापन दिनानिमित्त हेच आम्ही आहे की शेतकऱ्याचे प्रश्न फक्त आम्हाला शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन पुढे जायचं आहे